Foodie Cornerमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतो एक अशी भन्नाटशी रेसिपी जे चिकनपासून तयार करणार आहोत आपण. नॉनव्हेज रेसिपी आहे, पण खरोखर सांगते, जर तुम्ही ही रेसिपी कोणाला खाऊ घातली तर ते तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. आणि ही रेसिपी जर हेल्दी करायची असेल तर एअर फ्रायरचा वापर करा. विदाऊट ऑइलमध्ये सुद्धा ही रेसिपी इतकी भन्नाट बनते ना की कोणी ओळखूच शकणार नाही की ही विदाऊट ऑइलची आहे म्हणून. तुम्ही ही डिश बनवून फ्रीझरमध्ये ठेवू शकता आणि आयत्या वेळी पाहुणे आले किंवा मधल्या वेळेमध्ये तुम्हाला खायची इच्छा झाली की पटकन काढायचे, एअर फ्रायरमध्ये लावायचे किंवा मस्तपैकी तेलामध्ये तळून काढायची. अशी ही रेसिपी आहे जी आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतो. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. चला तर आपण हे चिकनच्या टिक्क्या बनवण्यासाठी आधी आपल्याला किचनकडे जावं लागेल आणि मगच ह्या टिक्क्या तयार होतील. तर चला वेळ न दवडता पटकन आपण आपल्या किचनकडे जाऊया आणि मस्तपैकी चिकनच्या ह्या टिक्क्या म्हणजे चीजी चिकन टिक्की तयार करायला घेऊया. चला पटकन जाऊया. चला तर इथे मी घेतलेलं आहे ते शिजवलेलं चिकन. चिकन शिजवताना फक्त हळद आणि मिठाचा वापर केलेला आणि चिकन शिजण्यापुरतं पाणी टाकून हे चिकन शिजवून घेतलेलं. त्याच्यानंतर त्याचे बारीक बारीक असे पीसेस करून घेतलेले आहेत. हे बोनलेस चिकन आहे आणि यामध्ये आता आपण टाकणार आहोत तो एक मोठा कांदा. कांदा टाकून झाल्यानंतर हिरव्या मिरचीचे तुकडे, लसणाचे तुकडे आणि आल्याचे तुकडे असे हे तिन्ही तुकडे आपल्याला आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घेऊन टाकायचे आहेत. तर आता आपण ह्यामध्ये थोडीशी कोथिंबीर वापरणार आहोत आणि पुदिन्याची पानंसुद्धा आपण ह्यामध्ये वापरलेली आहेत. आता पाणी काढलेलं, संपूर्ण पाणी नितळून काढलेलं दहीचा वापर मी केलेला आहे. अर्धी वाटीभर दही घेतलेलं आहे. चिकन हे कुकरला अगदी 2-3 शिटीमध्ये शिजवून होतं. जर तुम्ही बोनलेस चिकन वापरत नसाल आणि हड्डीसकट चिकन जर शिजवत असाल तर काही हरकत नाही. चिकन शिजल्यानंतर हड्ड्या हड्ड्या बाजूला काढायच्या आणि त्याचं जे मांस असेल ते घ्यायचं. आपल्याला बोनलेस चिकनचा इथे वापर करायचा आहे. आता आपण त्यामध्ये एक चम्मच भरून ब्लॅक पेपर म्हणजे काळी मिरी पूड वापर करणार आहोत. तसे 2 चम्मच भरून मी इथे ग्रीन चिली सॉसचा वापर केलेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. व्यवस्थित असे सर्व जिन्नस आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता 2-3 चम्मच भरून मी यामध्ये मेयोनीजचा वापर केलेला आहे. हे सर्व पदार्थ आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळे मसाले आपल्याला चिकनला व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, आपले सर्व मसाले व्यवस्थित असे चिकनला लावून झालेले आहेत. आता आपण ब्रेडचा स्लाइस घेतलेला आहे आणि ब्रेडच्या स्लाइसला असं गोलाकार वाटीच्या साहाय्याने कापून घेतलेले आहे. आपल्याला जितक्या टिक्क्या करायच्या आहेत तितके ब्रेडचे स्लाईस आपण कापून घेणार आहोत आणि उरलेला जो कडा आहे त्याच्यापासून आपण ब्रेड क्रम्स तयार करून घेतलेला आहे. आता आपले ब्रेडचे स्लाईसही तयार आहेत आणि ब्रेड क्रम्सही तयार आहे. आता इथे मी 2 अंडी घेतलेली आहेत. सुरुवातीला मी 2च अंड्याचा वापर करते. जर आपल्याला हे बॅटर संपलं तर परत आपण 2-2 अंडी घेऊन हे बॅटर वाढवू शकतो. पण सध्या मी 2 अंडी घेऊन त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून व्यवस्थित असं त्यांना फेटून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये चीज स्लाइस टाकणार आहोत. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही चीज स्लाइसचा वापर करू शकता, चीज क्यूब किसून टाकू शकता. आता सध्या अवेलेबल चीज स्लाइस होती म्हणून मी चीज स्लाइस घेतलेली आहे. एका ब्रेडच्या स्लाइसवर चिकनचं बॅटर व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यावर जेवढं आपल्याला चीज आवडत असेल तेवढं चीज घालून दुसऱ्या ब्रेडच्या स्लाइसला अशा पद्धतीने जरासं अंड्याचं बॅटर लावून घ्यायचं आणि ती स्लाइस पहिल्या स्लाइसवर चिटकवून घ्यायची. व्यवस्थित अशी ती चिटकली गेली पाहिजे, जेणेकरून आतील बॅटर हे बाहेर येणार नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित अशा कडा पूर्णपणे चिटकवून घ्या. त्याच्यानंतर ही जी टिक्की आहे ती आपल्याला आधी आपण अंड्याच्या बॅटरमध्ये तिला घोळवून घेणार आहोत. व्यवस्थित अशी तिला घोळवून झाल्यानंतर जो आपण ब्रेड क्रम्स तयार केलेला आहे त्या ब्रेड क्रम्समध्ये आपण ही व्यवस्थित अशी घोळवून घेणार आहोत. सगळ्या बाजूनी ब्रेड क्रम्स व्यवस्थित लागला गेला पाहिजे. अशा पद्धतीने आपण सर्व टिक्क्या तयार करून घेणार आहोत. आपण आता उरलेल्या सर्व टिक्क्या तयार करून घेऊ आणि मगच त्यांना एअर फ्रायरमध्ये किंवा गरम गरम तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आपल्या सर्व टिक्क्या तयार आहेत करून आता आपण ह्यांना तळायला घेऊया किंवा एअर फ्रायरमध्ये फ्राय करून घेऊया. ह्या टिक्क्या तुम्ही बनवून फ्रीझरमध्ये स्टोअरसुद्धा करू शकतात. एअरटाईट पिशवीमध्ये ह्या टिक्क्या भरायच्या आणि फ्रीझरमध्ये ठेवून टाकायच्या आणि ज्यावेळी गरज असेल त्यावेळी गरमागरम ह्या तळायच्या आणि मस्तपैकी एन्जॉय करायच्या. खरोखर खूप आवडतील ह्या टिक्क्या तुम्हालाही आणि घरी येणाऱ्या पाहुणे तर अक्षरशः खुश होतील असा हा नवीन प्रकार बघून. तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. यामध्येच मी तुम्हाला दुसरा एक प्रकार सांगते. ते चिकनचं बॅटर घ्यायचं आणि त्यामध्ये ब्रेड क्रम्स मिक्स करायचा. ब्रेड क्रम्स व्यवस्थित त्या बॅटरमध्ये व्यवस्थित असा मळून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं हे बॅटर मळून झालं की मग त्याचे छोटे छोट्या टिक्क्या तयार करून त्या गरम गरम तेलामध्ये फ्राय करा. ह्यासुद्धा प्रकार खूपच छान लागतो, करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. या टिक्क्यासुद्धा आपल्या मस्तपैकी तळून झालेल्या आहेत आणि उरलेल्या टिक्क्या ज्या आहेत त्या मी एअरटाईट पिशवीमध्ये भरलेल्या आहेत आणि मी त्या फ्रीझरमध्ये ठेवून टाकणार आहे.
ज्यावेळी मला त्यांची गरज असेल त्यावेळी मी फ्रीजरमधून काढणार आणि गरमागरम तेलामध्ये तळून किंवा एअर फ्रायरमध्ये मस्तपैकी फ्राय करून त्या खायला घेणार. खूपच मस्त लागतात खाण्यासाठी, करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला, आपल्या टिक्क्या करून तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या एअर फ्रायरमध्ये ठेवून टाकूया. एअर फ्रायरमध्ये ह्या टिक्क्या मोठ्या असल्याकारणाने तीनच टिक्क्या ह्यामध्ये बसू शकतात. टिक्कीला वरच्या बाजूला आणि खालच्या बाजूला दोन्ही बाजूलाही तेलाचं ब्रशिंग करणं जरुरी आहे. थोडं थोडं तेलाचं ब्रशिंग करा तुम्ही. आता आपण ह्या टिक्क्या 10 मिनटाचा टायमर लावणार आहोत आणि 180 तापमानावर ह्या टिक्क्या आपल्याला शिजवून घ्यायच्यात एअर फ्रायरमधून. आता एअर फ्रायरचं काम चालू आहे. आता आपण इकडे गरम गरम तेल झालेलं आहे. तेलामध्ये सुद्धा ह्या मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मस्तपैकी त्यांना तळून घेणार आहोत. किती सुंदर कलर आलेला आहे ते बघू शकता तुम्ही, खरोखर खूपच सुंदर कलर आलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या चीज चिकनच्या टिक्क्या तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. कमेंटसुद्धा तुम्ही करू शकता. काही माझी मिस्टेक असेल, काही चूक असेल तर ते तुम्ही मला सांगू शकता. नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये मी ती सुधारण्याचा प्रयत्न करेन. तर आता आपण ह्या सर्व टिक्क्या मस्तपैकी आपण तळून घेणार आहोत. एअर फ्रायरमधल्या टिक्क्या आपण मध्येच उघडून बघितल्या आणि त्यांना पलटी करून घेतलेलं आहे आणि परत एकदा बंद करून परत शिजवायला ठेवलेले आहेत. टायमिंग आपल्याला वाढवायचा नाही आहे. एअर फ्रायरने आवाज दिलेला आहे. 10 मिनटं झालेली आहेत. मस्तपैकी टिक्क्या तयार झालेल्या आहेत आपल्या. बघू शकता, 10 मिनटामध्ये इतक्या कुरकुरीत क्रिस्पी अशा टिक्क्या तयार झालेल्या आहेत. एअर फ्रायरमधल्या टिक्क्याही तयार आहेत, तेलातल्या टिक्क्याही तयार आहेत आणि छोटे छोट्या आपण टिक्क्या केलेल्या त्यासुद्धा तयार आहेत. त्याचबरोबर सोबतीला मी ह्याच्यासाठी एक मस्तपैकी चीज सॉस वगैरे घालून मस्तपैकी एक डीप तयार केलं. ते डीप तर एक नंबर झालेलं होतं. कशी वाटली ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल.